आणि आज अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप होतोय. खरं तर तीन दिवस चाललेल्या कार्यक्रमामध्ये प्रेक्षकांची आणि साहित्यप्रेमींची मांदियाळी अपेक्षेपेक्षा जरा कमीच दिसली आहे. याच संदर्भात संमेलनासाठी आलेल्या व्यक्तींशी बातचीत केली असता त्यांनी विविध कारणं सुद्धा सांगितली आहेत. बातचीत केली आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी, पाहूया.
सत्त्याण्णव जे अखिल भारतीय Marathi Sahitya Samelan आहे ते अमळनेरमध्ये पार पडतंय. खरं तर आज शेवटचा दिवस आहे. आजचा हा शेवटचा दिवस, दोन, तीन आणि चार फेब्रुवारीला हे Sahitya Samelan पार पडतंय. खरं तर आपल्यासोबत बोलण्यासाठी काही साहित्यिक मंडळी आहेत, काही संमेलन पाहण्यासाठी जे आले होते ती मंडळी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. साहित्य संमेलनाविषयी नेमकं काय वाटतं, कशा प्रकारे पार पडलं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अ, ताई, साहित्य संमेलनासाठी आला होतात, कशा प्रकारे काय वाटलं Sahitya Samelan, तुम्ही पाहिलं असेल पूर्ण, काय भावना?
खूप छान झालं Sahitya Samelan आणि मराठी अहिराणी वगैरे कविता होत्या, त्या पण खूप छान झाल्या.
अतिशय उत्कृष्ट संयोजन होतं. खूप चांगल्या प्रकारे संमेलन झालं. जवळजवळ बा बावन्न वर्षानंतर अमळनेरमध्ये पहिल्यांदा झालं, म्हणजे दुसऱ्यांदा झालं. खूप आनंद वाटला आणि खानदेशच्या भूमीत आणि आमच्या प्रताप शेटजी आणि साने गुरुजी यांच्या भूमीमध्ये आणि संत सखाराम महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये हे संमेलन झालं, याचा आमचा आम्हाला अमळनेरकरांना अतिशय अभिमान आणि आनंद वाटला. आणखी लोकांचा जास्त प्रतिसाद पाहिजे होता, एवढं जे हे झालं.
नाही, लोकांचा प्रतिसाद आता इकडच्या राहणीमानाच्या दृष्टीने आणि इथल्या ज्या संस्कृतीच्या दृष्टीने तो तसा बघायला गेला तर योग्यच होता. आणि या दृष्टीने परत आणखी विद्रोही सम जे Sahitya Samelan ते पण एकाच दिवशी होतं, त्यामुळे पहिल्या दिवशी जेवढी गर्दी होती त्या दुसऱ्यानंतर विभागली गेल्यासारखी पण वाटली. आणि जे दर्जेदार आपल्याला जे ऐकायला मिळायला हवं होतं ते सगळं आपल्याला इथं ऐकायला मिळालं. सगळे दर्जेदार कार्यक्रम झाले आणि आपली जी साहित्य आणि संस्कृती याचं दर दर्शन या साहित्य संमेलनामधून आपल्याला घडलेलं आहे. तर त्यासाठीच म्हणजे माणूस भुकेला असतो, तर ते त्या ते परिपूर्ण असल्यासारखं आम्हाला इथे येऊन वाटलं.
कॅमेरा पर्सन शिवा कुरीलसह मी विक्रांत शिंदे, pudhari news, अमळनेर.